नमस्कार तरुण विद्यार्थी मित्रांनो, आज आपण रामायण कथेतील 20 अत्यंत महत्त्वपूर्ण GK प्रश्न घेणार आहोत, जे तुम्हाला कोणत्याही परीक्षांमध्ये विचारले जाऊ शकतात. जर कोणाला यापैकी उत्तरे येत असतील तर त्यांनी कॉमेंट बॉक्समध्ये टाईप करून नक्की सांगा. चला मग सुरू करूया. तुमचा पहिला प्रश्न आहे, भगवान श्रीराम यांचे वडिलांचे नाव काय आहे? तुमचे ऑप्शन्स आहेत ए महाराजा दशरथ, बी राजा जनक, सी ऋषी विश्वामित्र, डी भगवान शिव. याचे बरोबर उत्तर आहे ते महाराजा दशरथ. तुमचा दुसरा प्रश्न आहे, भगवान श्रीरामाची कथा कोणत्या महाकाव्यात आढळते? तुमचे ऑप्शन्स आहेत ए महाभारत, बी रामायण, सी पुराण, डी भगवद्गीता. याचे बरोबर उत्तर आहे बी रामायण. तुमचा तिसरा प्रश्न आहे, भगवान रामाच्या पत्नीचे नाव काय आहे? तुमचे ऑप्शन्स आहेत ए उर्मिला, बी मंदोदरी, सी सीता, डी शबरी. याचे बरोबर उत्तर आहे सी सीता. तुमचा चौथा प्रश्न आहे, रामायणात सीतेचे अपहरण कोणत्या राक्षसाने केले होते? तुमचे ऑप्शन्स आहेत ए रावण, बी कुंभकर्ण, सी सुपर्णखा, डी मारीचा. याचे बरोबर उत्तर आहे ते रावण. तुमचा पाचवा प्रश्न आहे, लंकेला जाण्यासाठी वानराच्या सैन्याने बांधलेल्या पुलाचे नाव काय आहे? तुमचे ऑप्शन्स आहेत ए सेतू बंधन, बी राम सेतू, सी पंपा सेतू, डी नाला सेतू. याचे बरोबर उत्तर आहे बी राम सेतू. मित्रांनो, जर तुम्हाला असेच GK video आवडत असतील तर चॅनेलला सबस्क्राईब लगेच करा आणि बेल आयकॉन ऑल वर सेट करा. चला मग पुढचा प्रश्न बघूया. तुमचा सहावा प्रश्न आहे, रावणाचा वध करण्यासाठी रामाने कोणते शस्त्र वापरले? तुमचे ऑप्शन्स आहेत ए सुदर्शन चक्र, बी ब्रह्मास्त्र, सी पशुपतास्त्र, डी ब्रह्मशिरा.
याचे बरोबर उत्तर आहे सी पशुपतास्त्र. तुमचा सातवा प्रश्न आहे, भगवान रामाला शिवधनुष नावाचे दिव्य धनुष्य कोणी दिले? तुमचे ऑप्शन्स आहेत ए विश्वामित्र ऋषी, बी वाल्मिकी ऋषी, सी भगवान शिव, डी ऋषी वसिष्ठ. याचे बरोबर उत्तर आहे सी भगवान शिव. तुमचा आठवा प्रश्न आहे, भगवान रामाला सीतेपासून वेगळे होण्याचा श्राप देणाऱ्या ऋषींचे नाव काय होते? तुमचे ऑप्शन्स आहेत ए ऋषी नारद, बी ऋषी दुर्वासा, सी ऋषी अगस्त्या, डी ऋषी मुनी. याचे बरोबर उत्तर आहे बी ऋषी दुर्वासा. तुमचा नववा प्रश्न आहे, सीता मातेला शोधण्यासाठी भगवान रामाला कोणत्या पक्षाने मदत केली? तुमचे ऑप्शन्स आहेत ए गरुड, बी जटायू, सी क्रौंचा, डी सुपर्णा. याचे बरोबर उत्तर आहे बी जटायू. तुमचा दहावा प्रश्न आहे, प्रभू रामाने आपला वनवासाचा सर्वाधिक काळ कोणत्या जंगलात घालवला? तुमचे ऑप्शन्स आहेत ए दंडका जंगल, बी पंचवटी वन, सी किष्किंधा वन, डी अरण्यवन. याचे बरोबर उत्तर आहे ए दंडका जंगल. तुमचा 11वा प्रश्न आहे, भगवान रामाच्या जीवनाचे वर्णन करणाऱ्या रामायणाचा रचयिता कोण आहे? तुमचे ऑप्शन्स आहेत A Vyas, B Valmiki, C Tulsidas, D Kalidas. याचे बरोबर उत्तर आहे बी वाल्मिकी. तुमचा 12वा प्रश्न आहे, सीतेला भुरळ घालण्यासाठी कोणत्या राक्षसाने सोन्याच्या हरणाचा वेश धारण केला? तुमचे ऑप्शन्स आहेत ए शूर्पणखा, बी मारीचा, सी सुबाहू, डी शूर्पणखा. याचे बरोबर उत्तर आहे बी मारीचा. तुमचा 13वा प्रश्न आहे, सीता शोधण्यास मदत करणाऱ्या वानरांमध्ये भगवान रामाचा विश्वासू सहकारी कोण आहे? तुमचे ऑप्शन्स आहेत A Sugriva, B Vibhishan, C Angada, D Jambavan.
याचे बरोबर उत्तर आहे ते सुग्रीव. तुमचा 14वा प्रश्न आहे, रामाच्या जुळवा मुलांचे नाव काय आहे? तुमचे ऑप्शन्स आहेत ए अंगद आणि चंद्रहास, बी लव आणि कुश, सी भरत आणि शत्रुघ्न, डी शृंगी आणि क्रतू. याचे बरोबर उत्तर आहे बी लव आणि कुश. तुमचा 15वा प्रश्न आहे, रावणाचा पराभव केल्यानंतर रामाचा राज्याभिषेक कोठे झाला? तुमचे ऑप्शन्स आहेत A Ayodhya, B Mithila, C Lanka, D Kishkindha. याचे बरोबर उत्तर आहे ते अयोध्या. तुमचा 16वा प्रश्न आहे, लक्ष्मणाचे प्राण वाचवण्यासाठी हनुमानाला संजीवनी वनस्पती शोधण्यासाठी कोणी मार्गदर्शन केले? तुमचे ऑप्शन्स आहेत A Sushena, B Angada, C Jambavan, D Sugriva. याचे बरोबर उत्तर आहे ते सुषेना. तुमचा 17वा प्रश्न आहे, भगवान राम हनुमानाला पहिल्यांदा कुठे भेटले? तुमचे ऑप्शन्स आहेत ए पंचवटी, बी कैलास पर्वत, सी चित्रकूट, डी रामेश्वरम. याचे बरोबर उत्तर आहे ते पंचवटी. तुमचा 18वा प्रश्न आहे, भगवान राम आणि त्यांच्या सैन्याने लंकेत जाण्यासाठी कोणती नदी पार केली? तुमचे ऑप्शन्स आहेत A Godavari, B Yamuna, C Ganga, D Sarayu. याचे बरोबर उत्तर आहे सी गंगा. तुमचा 19वा प्रश्न आहे, अयोध्येतील प्रभू रामाच्या विश्वासू आणि बुद्धिमान मंत्र्याचे नाव काय आहे? तुमचे ऑप्शन्स आहेत A Hanuman, B Vibhishan, C Bharat, D Sumantra. याचे बरोबर उत्तर आहे डी सुमंत्र. तुमचा 20वा प्रश्न आहे, राजा दशरथाने कैकेयीला कोणते वरदान दिले होते ज्यामुळे रामाचा वनवास झाला? तुमचे ऑप्शन्स आहेत ए 2 मुलगे, बी संपत्ती आणि समृद्धी, सी दीर्घ आणि निरोगी आयुष्य, डी 3 इच्छा. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये टाईप करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.